नमस्कार, आपण पाहतात Lakshvedh 24x7 update. आमचा प्रयत्न तुमची साथ. उमेद अभियानांतर्गत राष्ट्रीय जेंडर मोहीम अंतर्गत लिंगभाव संबंधित जनजागृती करण्यात येत आहे. तसेच जेंडर मोहीममार्फत समाजात स्त्री पुरुष मुलगा मुलगी भेदभाव करू नका, तसेच प्रत्येक बाबतीत समान दर्जा द्यावा, त्यासंबंधित मार्गदर्शन करण्यात येत आहे. त्यासंबंधी गावागावात जनजागृती करण्यात येत आहे. नई चेतना 3.0 संबंधित जेंडर प्रतिज्ञा व बालविवाह प्रतिबंध प्रतिज्ञा घेण्यात आले. त्यासंबंधी कळसा येथील संस्कृती महिला ग्राम संघ यांचा उपक्रम. चला तर पाहूया सविस्तर व्हिडिओ.
असो वा मुलगा, दोघांचाही जन्म आम्ही साजरा करू. आम्ही मुलगी किंवा मुलगा असा भेदभाव करणार नाही. आम्ही एकत्रपणे बालविवाह, घरगुती हिंसाचाराला विरोध करू. आम्ही आमच्या मुलांनाही महिला आणि मुलीचा आदर करायला शिकू. महिलावरील प्रत्येक प्रकारच्या हिंसाचाराला आम्ही विरोध करू आणि यात कोणतीही कसर सोडणार नाही. पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रत्येक वाचलेल्या व्यक्तीचे सन्मानाने संरक्षण करू आणि तिची माहिती गोपनीय ठेवू. आम्ही कधीही कायदा आपल्या हातात घेणार नाही आणि शांततेचा संदेश पसरवू आणि प्रत्येक घर आणि गावात मुली मुलांना समान संपत्ती, हक्क देऊ. दुर्बल आणि निराधारांना आधार देऊ. धन्यवाद.
आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व इतरांना शेअर करा. तसेच या चॅनलवरील अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करायचा विसरू नका. मी नरेंद्र राठोड, लक्षवेध ग्रुपसह Lakshvedh 24x7 update. धन्यवाद.